परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधान शिल्पाची तोडफोड करून देशद्रोही कृत्य करणाऱ्या दत्ता सोपान पवार या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली व शिष्टमंडळाने मेहकर ठाणेदार साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदन पाठविले आहे. यावेळी मेहकर ठाणेदार साहेब यांनी निवेदन स्वीकारून आपल्या मागण्या शासनाला कळविण्यात येतील असे आश्वासन दिले आहे. तसेच या ग्रुपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने सांगितले की जर व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन करणार असल्याचे सांगितले आहे. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, रवी मिस्किन, कुणाल माने, अख्तर कुरेशी, प्रकाश सुखदाने, नारायण इंगळे, समीरभाई शहा, राधेश्याम खरात, देवानंद अवसरमोल, दीपक गवई, राजूभाई शेख, श्याम कटारे यांच्यासह मेहकर तालुक्यातील समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संगीता खिलारी, अहिल्यानगर.